नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की शार्दूल वसुंधराच्या घरी पोहोचलेला असतो. तेव्हा वसुंधरा सगळ्यांना सगळं सत्य सांगत असते की शार्दूल हाच लकी आहे आणि हाच माझा पहिला नवरा आहे. ह्यानी मला खूप छळलं आहे, मला खूप त्रास दिला आहे. घरातल्यांना सगळं सत्य कळतं. तेव्हाच आकाशला एक नावी फोन येतो आणि सांगतात की तुम्हाला तुमचा मुलगा जर जिवंत आणि सुखरूप हवा असेल तर तुम्हाला आम्ही जेवढे पैसे बोलतोय तेवढे घेऊन एका ठिकाणी यावं लागेल. आकाश बनीचा जीव वाचवण्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावतो. पूर्ण पैशाने भरलेली सुटकेस घेऊन तो त्या ठिकाणी जातो. त्या ठिकाणी गेल्यानंतर तो म्हणतो की पैसे तेव्हाच भेटतील जेव्हा माझा बनी माझ्या घरी सुखरूप पोहोचेल. तेवढ्यातच बनी आपल्या घरी सुखरूप पोहोचलेला असतो. अखिल आकाशला फोन करून सांगतो की दादा, बनी इथे पोहोचलाय. हे कळताच आकाशला खूप आनंद होतो. वसुंधरा मागून येते आणि आकाशची माफी मागत असते. मला बनीसाठी खरंच खूप काळजी वाटत होती हे म्हणून ती आकाशची माफी मागते. आकाश काहीच बोलत नाही. तेवढ्यात तिथं जे गुंड असतात ते आकाशवर हल्ला करायला लागतात. वसुंधरा पूर्णपणे त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत असते. घरी खूप गोंधळ चाललेला असतो की बनीच्या जीवावर कोण उठले. शार्दूलसुद्धा तिथेच असल्यामुळे कोणाला लकीवर संशय येत नाही. इकडे आकाश सगळीकडून पैसे देऊन निघालेला असतो. तो तिथून सुटण्याचा प्रयत्न करत असतो पण त्याला सगळ्यांनी घेरलेलं असतं. तो जात असतो तेव्हाच त्याच्यावर गुंडांचा हल्ला होतो आणि हल्ल्यात वसुंधरेला वाचवण्याच्या नादात आकाशला गोळी लागते. आकाश गोळी लागून खाली पडतो. वसुंधरा त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत असते. आता आपल्याला पुढच्या भागातच पाह पाहायला भेटेल की वसुंधरा आकाशचा जीव वाचवते आणि बनीचं संकट आकाशवर घेतल्यामुळे त्यांचं नातं कुठलं वळण घेतं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असतील किंवा या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.